गणपती उत्सव चंद्रकांत काळे परिवाराचे 14वे वर्ष पूर्ण. 2012 साल ओम काळे यांच्या हौसेने श्री गणेश स्थापना करणारे चंद्रकांत काळे, पत्नी हर्षदा काळे, आई इंदुबाई काळे व मुलगा ओम काळे, मुलगी वैष्णवी काळे, संपूर्ण काळे परिवार यांनी गणेशोत्सव स्थापनेची 14 वर्ष पूर्ण केली असून या परिवारामध्ये विशेषतः गणेश स्थापनेचे विशेष असे की प्रथम वर्षापासून आजपर्यंत 14 वर्षात शुभ्र पांढऱ्या रंगाचे वस्त्र असणारी ओंकार स्वरूपाची श्री गणेश मूर्ती घरी आणून काळे परिवार मनोभावे पूजन करीत आले आहेत. 5 दिवसाच्या गौरी गणपती स्थापनेत अनेक नातेवाईक, मित्रपरिवार व श्री गणेश गौरी भक्तजन काळे यांच्या घरी येऊन मनोभावे श्री गणरायाचे दर्शन घेऊन सुरेख हिंदी मराठी भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचा लाभ घेत असतात. गौरी विसर्जनाच्या दिवशी श्री गणेशाच्या मूर्तीचे नेरळ दहिवली नदी येथील नदीवर विसर्जन मनोभावे केले जाते. या परिवारातील गणेश उत्सवातील काही छायाचित्रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
ओके.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
आतमध्ये जावं लागेल तुला चैतन्य. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया.
आमचा.
तुझ्या माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक, उद्धार कराया. आबाळाची छाया तुझी, समुद्राची माया.
जा, उभा राहा. जा ना.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. तू नको ओरडू, आवाज घाणेल तुझा कॅमेरा व्हिडिओ मध्ये.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मंगल मोरया. मोरया. लवकर या. मोरया. मोरया. ए, इथं बघ, बाहेर बघ, बाहेर. ओ बाहेर बघ.
गणपती बरोबर थांब ना. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया. लवकर या. मोरया. मोरया.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
लवकर या.
हे असं हे हे तोंड कसं आहे?
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. गणपती बाप्पा.